नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत स्मार्ट जीनियसच्या माध्यमातून या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे वेगवेगळे घटक, त्या घटकावरील वेगवेगळे प्रश्न, ते प्रश्न सोप्या पद्धतीनं कसं सोडवणार आहोत या ठिकाणी आपण पाहणार आहेत. या ठिकाणी हा जो घटक आपण आज घेतलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. हा घटक शेवटपर्यंत पहा, अतिशय सोप्या पद्धतीनं या ठिकाणी समजून सांगण्यात आलेला आहे. हा घटक बघितल्यानंतर याचा तुम्हाला नक्की 100% फायदा होणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. पाहूयात या ठिकाणी दिलेल्या संख्येनंतर येणारी दिलेल्या क्रमांकाची सम किंवा विषम संख्या कोणती, हा प्रश्न परीक्षेत हमखास विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो. तर पाहूयात या ठिकाणी उदाहरण, 56 नंतर येणारी आठवी समसंख्या कोणती. आता अगोदर समसंख्या कशी काढायची ते आपण पाहूत, नंतर विषम संख्या पाहूयात. 56 नंतर येणारी आठवी समसंख्या कोणती, पहा या ठिकाणी नीट लक्षात घ्या. इथे शब्द कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो, सम. पहा काय करायचं आहे ते. त्याच्यानंतर या ठिकाणी दिलेली संख्या कोणती आहे, सम की विषम. 56 ही विषम आहे की सम सांगा, समच आहे. लक्षात घ्या, या ठिकाणचा हा शब्द आणि या ठिकाणचा हा शब्द, ह्या दोन बाबी बरोबर आहेत का, सारख्याच आहेत का बघा. जर दोन्ही सारख्याच असतील तर काय करायचं, दिलेली संख्या जशास तशी मांडायची. 56 दिलेली आहे, मांडून टाका. नंतर किती विचारलेली आहे, आठवी विचारलेली आहे. मग 8 या संख्येची दुप्पट करा. 8ची दुप्पट किती आली, 16. आणि ह्या दोन्हींची डायरेक्ट बेरीज करा, म्हणजे आपलं उत्तर येईल 6 आणि 6 किती झाले, 12, हातचाला 1 आणि 1 2 आणि 5 किती झाले, 7. म्हणजेच या ठिकाणी 56 नंतर येणारी आठवी समसंख्या कोणती झाली, 72. लक्षात घ्या. आता इथे सिच्युएशन लक्षात घ्या, इथं सम आहे, इथं सम आहे. ज्यावेळेस हे दोन्ही शब्द या ठिकाणी सारखे येतात त्यावेळेस ही कृती करायची आहे. बिनधास्त तुमचं उत्तर अगदी 100% बरोबर येणार आहे. इथं सारखा शब्द, इथं जर या ठिकाणी इथं सम आलं आणि इथंही समच आलं तर आपण ही कृती केली. इथं विषम आलं, इथं विषम आलं तरी आपण तीच कृती करणार आहोत. मात्र ज्यावेळेस इथं विरुद्ध या ठिकाणी सिच्युएशन येईल, एका बाजूला सम असेल, एका बाजूला विषम असेल, एका बाजूला सम, एका बाजूला विषम असेल, त्यावेळेस काय करायचंय, कृती हीच करायची आहे, फक्त त्याच्यात थोडा बदल काय करायचा आहे, ही जी बेरीज येते त्या बेरजेतून एक वजा करायचा. कधीही लक्षात घ्या, कुठलाही प्रश्न विचारू द्या, कशाही पद्धतीने विचारू द्या. हा दुसरा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे तो, 77 नंतर येणारी पाचवी समसंख्या कोणती. मग या ठिकाणी शब्द कोणता आहे, सम आहे. मग मी या ठिकाणी सम लिहिलं, हे समजण्यासाठी लिहितो तुम्हाला, या ठिकाणी तुम्हाला लिहून घेण्याची गरज नाही. इथे सम लिहिलं आणि त्याच्यानंतर दिलेली संख्या कोणती आहे, 77. आता 77 ही संख्या सम आहे की विषम आहे, विषम आहे. मग या ठिकाणी लिहिलं मी विषम. पहा आता हे दोन शब्द लक्षात घ्या, सुरुवातीचा विषम आणि इथं काय आला सम. आता हे दोन्ही सारखे शब्द आहेत का विद्यार्थी मित्रांनो? नाही, एक सम आणि एक विषम. मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस असं सिच्युएशन असेल त्यावेळेस आपण जी पहिली कृती केली होती या ठिकाणी तीच कृती करायची, मात्र त्यातून काय करायचंय, एक वजा करायचं, हे लक्षात ठेवायचं कधी पण. मग 77ला 77 लिहून टाकलं, त्याच्यानंतर अधिकला अधिक, पाचवी सम म्हणजे 5च्या दुप्पट करा, 5 दोन्ही किती झाले विद्यार्थी मित्रांनो? 10 झाले. 77 आणि 10 यांची बेरीज येते 87. आणि आता काय करायचं आहे, इथं एक सम आणि एक विषम आल्यामुळे त्याच्यासाठी एक वजा करायचा, म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे 86. 77 नंतर येणारी पाचवी समसंख्या किती येणार आहे? 86 येणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल या ठिकाणी अपोजिट सारखे शब्द आल्यानंतर काय करायचं आणि वेगळे शब्द आल्यानंतर काय कृती करायची आहे ती. मग ती समसंख्या विचारलेली असेल किंवा विषम संख्या विचारलेली, दोन्हीसाठी सेम आहे. आता विषम संख्येचा भाग आपण लगेच पाहणार आहोत. आता तुमच्यासाठी हा प्रश्न आहे, 48 नंतर येणारी 11वी समसंख्या कोणती? हा प्रश्न सोडवा आणि कमेंटमध्ये या ठिकाणी कळवा. पाहूयात आता विषम संख्या कशी काढायची आहे ती. विषम संख्या कशी काढायची पाहू आपण आता. या ठिकाणी उदाहरण पहा, 67 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती? पहा उदाहरण व्यवस्थित वाचा. इथं दिलेली विषम संख्या विचारले, मग मी या ठिकाणी लिहितो विषम शब्द लिहून घेतोय. पहा समजण्यासाठी तुम्हाला परत सुरुवातीला संख्या दिलेली जी आहे ती कोणती आहे, सम आहे की विषम आहे ते पहा. या ठिकाणी ही संख्या आहे विषम, 67 कोणती संख्या आहे, विषम आहे. आता या ठिकाणचा सम विषम शब्द आणि या ठिकाणचा सुद्धा कोणता शब्द आहे विषम, हे दोन्ही कसे आले, सारखेच आले. मग काय कृती करायची तुम्हाला माहिती, या ठिकाणी काय करायचं, दिलेली संख्या जशास तशी लिहून टाका, 67ला 67, नंतर किती विचारले त्याची दुप्पट करा, 5 दोन्ही किती झाले 10, 67 अधिक 10 बरोबर किती आलं 77, हे आलं आपलं उत्तर. या ठिकाणी विषम, या ठिकाणी विषम, म्हणून आपण याच्यातून एक वजा केला का नाही. ज्यावेळेस हे वेगवेगळे येईल त्यावेळेस एक वजा करायचं, लक्षात घ्या. पुढचं उदाहरण पहा, 88 नंतर येणारी सहावी विषम संख्या कोणती? इथं काय विचारलं, विषम. पहा मी विषम शब्द दिला, पण इथं दिलेली संख्या कोणती आहे मित्रांनो, 88. सम आहे की विषम? सम आहे. मग या ठिकाणी लिहिलं सम. पहा इथला शब्द कोणता आहे, सम, इथला कोणता आला विषम. वेगवेगळे शब्द आले तर आपण काय करतो या ठिकाणी, जेव्हा वेगवेगळे शब्द येतात त्यावेळेस हीच कृती करतो, फक्त शेवटी जी बेरीज येईल त्यातून आपण किती वजा करतो, एक वजा करतो. कधी पण या ठिकाणी लक्षात घ्या, याच ट्रिकनं चला म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. 88, त्याच्यानंतर दिलेली संख्या 88 आहे, सहावी विचारली, 6च्या दुप्पट किती आलं विद्यार्थी मित्रांनो, 12 आलं. मग या ठिकाणी दिलं 12, दोनांची केली बेरीज, 8 आणि 2 10, हात झाला 1 आणि 1 2, 8 आणि 2 किती झाले 10. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं नाही अजूनही. इथे एक विषम आणि एक सम असल्यामुळे बेरजेमधून आपल्याला काय वजा करावं लागेल, एक वजा करावं लागेल. 100 मधून एक वजा केल्यानंतर किती उरतात विद्यार्थी मित्रांनो, 99. म्हणजेच या ठिकाणी 88 नंतर येणारी सहावी विषम संख्या कोणती आहे, 99. लक्षात घ्या. मग या ठिकाणी पुढचा प्रश्न, 46 नंतर येणारी 12वी विषम संख्या कोणती? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या ट्रिकनं सेकंदात सोडवा आणि कमेंटमध्ये कळवायला या ठिकाणी विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अशा प्रकारचे नवनवीन टॉपिक सोप्या पद्धतीने अभ्यास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन, नवीन प्रश्न घेऊन, नवीन ट्रिक घेऊन. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद.